मित्रांनो, आपल्या देशातले प्रसिद्ध असे योगगुरू बाबा रामदेव, सॉरी योग शिक्षक बाबा रामदेव यांच्याविषयी माझ्या मनामध्ये एकेकाळी प्रचंड आदर होता आणि तो आता कमी झालेला आहे. का? कारण दोन हजार तेरा साली त्यांनी एक आंदोलन सुरू केलं होतं जे भ्रष्टाचाराच्या विरोधात होतं आणि ते असं म्हणायचे की मला असं मनापासून वाटतं की या देशामध्ये जे चांगले लोक आहेत त्यांनी सरकार बनवावं, भ्रष्ट लोकांनी सरकार बनवू नये.
वो मेरा एक मिशन था कि मेरे देश पर बुरे लोगों का राज नहीं होना चाहिए, इसलिए मैंने राजनीतिक हस्तक्षेप आपद धर्म के रूप में किया था। देश को बढ़ाने के लिए जो भी देश हित में काम करेगा उसका समर्थन करूंगा और देश के खिलाफ कोई काम करेगा तो उसके लिए बगावत भी करूंगा।
आणि त्यांच्या या सगळ्या शब्दांना भुलून मी किंवा माझ्यासारखे असंख्य लोक या आंदोलनामध्ये उतरले. अनेकांनी आधीचं काँग्रेस सरकार पाडायसाठी मदत केली आणि नवीन सरकार देशामध्ये आलं दोन हजार चौदाला. नवीन सरकार आल्याच्या नंतर आत्तापर्यंत आपण सगळे लोक इतका भ्रष्टाचार होताना बघतो आहे, इतके भ्रष्टाचारी लोक Bjp मध्ये जाताना बघतो आहे, पण याच्यावर बाबा रामदेव यांनी एक शब्दही बोललेला नाही आहे. मला असं वाटतं जी व्यक्ती कमिटेड आहे, ज्या व्यक्तीने लाखो लोकांना जमा केलं होतं की आपल्याला भ्रष्टाचार संपवायचा आहे असं म्हणत, त्या व्यक्तींनी या काळामध्ये त्याच्या विरोधात एखादा शब्द तरी नक्कीच बोलायला पाहिजे होता. आपल्या संत तुकाराम महाराजांनी लिहून ठेवलेलं आहे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. तुकाराम महाराज म्हणतात, जो आपण बोललो तसा चालतो ना, त्याची मी पावले वंदतो, त्याला मी साष्टांग दंडवत घालतो आणि त्याची मी सगळी सेवा करतो, असं पुढे तुकाराम महाराज म्हणतात. हा व्हिडिओ एकदा पाहून घ्या.
पचहत्तर अस्सी रुपए का पेट्रोल चाहिए कि पैंतीस रुपए का? तो आपको जो पैंतीस रुपए का पेट्रोल दिलाएगा उसको वोट दोगे या पचहत्तर अस्सी दिलाने वाले को?
रुको जरा, सबर करो.
तो ऐसे लोग कमाई
बाबा जी, आपने तो टीवी चैनल पर यह कहा था कि कौन सी सरकार आपको चाहिए, चालीस रुपए पेट्रोल वाली सरकार, तीन सौ रुपए सिलेंडर वाली सरकार.
हो गए अच्छे अच्छे भी का कुछ
आप ही ने कहा था सरकार बनाई बनी थी, आपने कहा था कि नहीं कहा था बाबा जी?
हो गई ना तेरे प्रश्न. मैंने कहा था, पूछ पड़ेगा मेरी.
क्या बोला? सभी टीवी, सभी टीवी चैनल पर आप ही की बाइट चली थी और लोगों ने विश्वास किया.
मैंने दी थी और अब नहीं देता, कर ले क्या करेगा?
ये क्या बात, ये क्या बात करता है यार?
चुप हो जा, अब आगे से पूछेगा तो ठीक नहीं.
पाहिलं तुम्ही, हा महाराज सगळ्या तरुणांच्या समोर असं म्हणतोय की जर सरकार बदललं ना तर तुम्हाला पेट्रोल तीस रुपये लिटरनी मिळेल, आत्ता ते चौऱ्याहत्तरने मिळतं असं दोन हजार तेराला तो म्हणलं. दोन हजार तेरा साली पेट्रोल चौऱ्याहत्तर रुपये लिटरनी मिळत होतं. तरुण सगळे मुलं मुली म्हणायला लागले की नाही, आम्हाला पस्तीस रुपये लिटरनी जे सरकार देईल ते सरकार पाहिजे. आणि असं करत त्यांनी ते जे सरकार होतं दोन हजार तेराचं काँग्रेसचं सरकार पाडलं. नवीन सरकार आलं. नवीन सरकार आल्याच्या नंतर पेट्रोलचे प्राइजेस तीस रुपयावर यायला पाहिजे होते की नाही, ते तीस रुपयावर नाही आले, ते चौऱ्याहत्तरवरून वाढत वाढत शंभर नव्वद आणि आता तुम्हाला माहिती आहे किती झालं ते.
आता जेव्हा या महाराजांना एका रिपोर्टरनी प्रश्न विचारला की काय बाबा तुम्ही म्हणाले होते ना सरकार बदलल्यावर पस्तीसने पेट्रोल मिळेल, तर हा महाराज कसं उत्तर देतो तुम्ही पाहिले, किती ॲरोगंटली म्हणतोय की हा म्हटलं होतं मी, मग काय करतो, मग माझं काय उ-, काय काय उखडणार आहेस तू.
मैंने कहा था पूछ पड़ेगा मेरी।
किती उद्धटपणा आहे हा. मला असं वाटतं की जर तुम्ही म्हटलं होतं ना तर तुम्हाला काय जातं सॉरी म्हणायला की अरे हो मला तेव्हा वाटलं होतं की पेट्रोलच्या प्राइसेस कमी होतील पण नाही झालं, अ, मी मे बी चुकीचं बोललो होतो, किंवा आत्ताच्या सरकारला प्रश्न विचारायला पाहिजे. हे काहीही या महाराजांनी केलेलं नाही आहे. मग आदर कमी होणार नाही तर काय होईल?
महापुरुषों के चित्र देखा करता था कि भगवान राम, भगवान कृष्ण, चंद्रशेखर, राजगुरु, सुखदेव, भगत सिंह, ये सब मेरे तो जैसे थे। उनके दो हाथ दो पैर, उन मेरे जैसा जिस्म था उनका। जब वो देश के लिए कुछ कर सकते हैं और वो महान बन सकते हैं तो मैं भी कुछ करूं।
लोकांच्या समोर हा महाराज असं म्हणाला होता की भगतसिंग, सुखदेव, आझाद, चंद्रशेखर हे सगळे माझ्यासारखेच होते ना? नाही महाराज, ते तुमच्यासारखे नव्हते, बिलकुल तुमच्यासारखे नव्हते. तुम्ही त्यांना बदनाम नका करू, कारण की एक बोललं आणि एक केलं असं त्यांनी केलं नाही. या लोकांनी खूप मोठा त्याग केलेला आहे या भूमीसाठी, या देशासाठी. तुम्ही ते नाही आहात आणि हे तुम्ही लक्षात ठेवा. मी हे मान्य करते की तुम्ही योगाचा प्रचार केलेला आहे, तुम्ही हजारो लोकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणलेलं आहे, लोक व्यायाम करायला लागले तुमच्यामुळे. मी मनापासून मानते आणि त्याच्यासाठी तुम्हाला धन्यवाद आहेत. पण लोकांना तुम्ही योग शिकवला याचा अर्थ असा होत नाही की लोकांना तुम्ही नैतिकता शिकवाल किंवा लोकांना तुम्ही डायव्हर्ट कराल. तुम्ही त्या योगाचाच आधार घेऊन तुम्ही लोकांची मतं वळवलेली आहेत. तेव्हाही तुम्हाला जे चुकीचं वाटलं तर तुम्ही बोलला होतात की नाही? तुम्ही आत्ताही बोलायला पाहिजे ना. तुम्हाला दिसत नाही का चुकीचं? का तुम्ही आत्ता चष्मा लावलेला आहे भक्ताचा? असं नका करू. ह्यानी ना चुकीचे आदर्श पडतात.
आगे बढ़ा. लोग कहते हैं बेईमानी के बिना कोई आगे नहीं बढ़ सकता. मैं तो आपके सामने इस बात को ताल ठोक करके कहता हूं कि स्वामी रामदेव ने इंसान का तो दूर छोड़ो, किसी जीव जंतु का, चींटी का भी बुरा नहीं किया. तो आप मेरे ऊपर मुकदमा.
आता हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल. ते म्हणतात की लोक म्हणतात बेईमानी केल्याशिवाय समोर नाही जाता येत. मी सांगतो की मी कधीही कोणाची बेईमानी केली नाही आणि करणारही नाही. पण अहो, तुम्ही कालच सुप्रीम कोर्टामध्ये माफी मागितलेली आहे. तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या समोर गिडगिडले आहात की आम्हाला मना माफ करा, आम्ही चुकीच्या जाहिराती दिल्या. अर्थातच मी हे म्हणत नाही आहे की Patanjali हा खूप मोठा स्कॅम आहे, म्हणजे त्यांच्या सगळ्याच प्रोडक्टमध्ये प्रॉब्लेम आहे असं मला नाही म्हणायचं आहे. पण तुम्ही ज्या शुद्धतेची हमी देता, तुम्ही ज्या नैतिकतेने लोकांना सांगता, म्हणजे तुम्ही पहिले लोकांना हे सांगता की मी किती नैतिक आहे, मी किती देशभक्त आहे, त्याच्या बळावर तुम्ही तुमचे प्रोडक्ट्स विकता आणि नंतर तुमच्या अनेक प्रोडक्ट्समध्ये भेसळ मिळालेली आहे, नो डाऊट. पण आता तुम्ही नैतिकतेवर बोलणं बंद करा. तुम्ही काय ते Patanjali चे प्रोडक्ट बनवा, ते चांगले बनवा, देशात विका.
पण आहे ना, इथून पुढे भ्रष्टाचारावर मला मला देशासाठी हे करायचं आहे, मला देशासाठी ह्याव करायचं आहे आणि त्याव करायचं आहे आणि मला ह्या देशामध्ये चुकीच्या लोकांच्या हाती हा देश जाऊ नये असं मला वाटतं वगैरे, हे जे ते ज्ञान तुम्ही आधी दिलेलं होतं ते इथून पुढे कधीही देऊ नका आणि आम्ही तुम्हाला कधीच विसरणार नाही. कारण मला माहिती आहे, माझं वय तेव्हा फार कमी होतं आणि मी नागपूरमध्ये ते आले होते, मला आठवतं मी त्यांच्या सभेला गेली होती आणि मी भारावून गेली होती त्यांचं सगळं ते ऐकून, देशभक्ती देशासाठी करायचं आहे वगैरे, आणि मला इथे तेव्हा भारी वाटलं होतं. पण
किया था, ना आज और ना कल अपने राजनीतिक कनेक्शन का इस्तेमाल Patanjali को बढ़ाने के लिए नहीं करूंगा, लेकिन देश को बढ़ाने के लिए जो भी देश हित में काम करेगा उसका समर्थन करूंगा और देश के खिलाफ कोई काम करेगा तो उसके लिए बगावत भी करूंगा।
एक खूप चुकीची गोष्ट तुम्ही केली. कोरोना काळामध्ये सगळ्या देशावर खूप मोठी आपत्ती आलेली होती, तेव्हा तुम्ही तुमचं प्रोडक्ट लॉन्च केलं कोरोनिल. तुम्ही सांगितलं की शंभर टक्के कोरोनावर हा इलाज आहे. तुमचा इलाज जर शंभर टक्के होता तर इतके लोक गेले कसे? तुम्ही तेव्हा ज्ञान देत होते लोकांना की ऑक्सिजन तर इथे इकडे सगळं हवेमध्ये आहे. अहो, देशामध्ये ऑक्सिजन कमी पडलं, हे सगळा भोंगळ कारभार सरकारने केला, तो तुम्हाला दिसला नाही. तुम्ही म्हणे की मी सरकारची कुठलीही मदत न घेता माझे प्रोडक्ट विकतो, मी कधीही सरकारची मदत घेत नाही. हा फोटो बघा तुम्ही, हे दोन लोक जे दिसत आहेत हे सरकारचे लोक आहेत की कुठले तुमच्या घरचे लोक आहेत? त्यामुळे बाबा आता तुम्ही थांबवाच. आता इथून पुढे मला या देशासाठी खूप काहीतरी करायचं आहे वगैरे बोल बच्चन देणं बंद करा. तर आज इथेच थांबूया. तुम्हाला काय वाटतं या प्रकरणाविषयी? तुम्हीही Ramdev baba आणि अण्णा या बोलण्यावरून एकेकाळी भारावले गेले होतेत का? आणि आज तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. थांबूया. Thank you.